बाहरेन येथे आयर्नमॅन स्पर्धा पूर्ण करून आयर्नमॅन सत्तर पूर्णांक तीन मिडल ईस्ट चॅम्पियन म्हणून मिरज सांगलीतील खेळाडूंनी किताब पटकवला. मॉर्निंग ग्रुपतर्फे विजेत्यांचा सत्कार करून अभिनंदन करण्यात आलं. दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी बाहरेन येथे पार पाडलेली आयर्नमॅन स्पर्धा पूर्ण करून मिरज सांगलीच्या शिरपेचात पुन्हा एकदा मानाचा तुरा खोवला गेला आहे. आज या स्पर्धेत आयर्नमॅन किताब पटकावलेल्या खेळाडूंचा मॉर्निंग ग्रुपतर्फे सत्कार करून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला. आणि यावेळी मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक, किरण बुजगुडे, मुकेश मदभावीकर यांच्यासह मॉर्निंग ग्रुपचे सदस्य उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये खेळाडूला एक पूर्णांक नऊ किलोमीटर पोहणे, नव्वद किलोमीटर सायकल चालवणे आणि एकवीस किलोमीटर पळणे हा सत्तर पूर्णांक तीन मैलाचा प्रवास पाठोपाठ पूर्ण करायचा असतो. यासाठी आठ पूर्णांक तीस एवढा अवधी दिला जातो आणि दिलेल्या अवधी सर्व नियमांचे पालन करून स्पर्धा पूर्ण केल्यास आयर्नमॅन सत्तर पूर्णांक तीन फिनिशर हा किताब आणि पदक दिलं जातं. या स्पर्धेसाठी खेळाडूंना जवळपास वर्षभर सरासरी एकशे पन्नास किलोमीटर पोहणे, तीन हजार पाचशे किलोमीटर सायकल आणि चारशे पन्नास किलोमीटर पळण्याचा सराव केला लागतो. झोप, ताण आणि खाणे यांचे काटेकोर नियोजन करावे लागते. वरील स्पर्धा स्वप्नील कुंभारकर, मनाल अंतिखाट, गणेश चौंदीकर, देवदत्त फडके, प्रसाद दीक्षित, सचिन पवार, नानासाहेब पाटील, डॉक्टर प्रकाश पवार यांनी वैयक्तिकरित्या पूर्ण केली. सांघिक प्रकारामध्ये अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर हर्षल कुलकर्णी, रोहित ओमासे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर जीवन माळी, किरण साहू, केतकी कर्वे यांनी ही स्पर्धा पूर्ण केली. सर्व खेळाडूंना ॲम्बिशियस एन्ड्युरन्स क्लबचे संस्थापक कोच आयर्नमॅन किरण साहू यांचे मार्गदर्शन लाभले. Bureau report, S B N Marathi, Miraj.